नमस्कार. Ar.tWorld या माझ्या कलेच्या विश्वात आणि माझी लेखणी या सदरात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आहे रक्षाबंधनाचा सण. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावातील प्रेमळ आणि अतूट नात्याच्या बंधनाचा दिवस. तर त्यानिमित्ताने मी आज माझी एक ऋणानुबंधांवर, नात्यांमधील या बंधनांवर लिहिलेली एक कविता आपल्यासमोर सादर कर करू इच्छिते. तिचं नाव आहे गाठी ऋणानुबंधाच्या. काही गाठी नात्यांच्या तर काही गाठी धाग्यांच्या, काही गाठी धाग्यांच्या तर काही गाठी नात्यांच्या, काही गाठी मनांच्या तर काही गाठी भावनांच्या, काही खुणगाठी हृदयात चिरंतन कोरलेल्या आठवणींच्या, काही गाठी मनाशी पक्क्या केलेल्या अनुभवांच्या, काही गाठी रुचीला वृद्धिंगत करणाऱ्या पक्वानांच्या, काही गाठी भयावह क्लेशदायक नकोशा व्या विकार व्याधींच्या, काही गाठी पदरास बांधलेल्या गोष्टी विस्मृतीत जाऊ नये म्हणून, काही गाठी एकोपा जपणाऱ्या परम आनंद देणाऱ्या आप्तेष्टांच्या सगळ्या सोयऱ्यांच्या, काही गाठी रक्षाबंधनाच्या भावा बहिणीतील अतूट प्रेमाच्या, काही गाठी हव्या हव्याशा वाटणाऱ्या रेशमी प्रेमबंधनाच्या आणि काही लग्नगाठी साक्षात ब्रह्मदेवाने बांधलेल्या सप्तपदींनी गौरवलेल्या जन्मजन्मांतरीच्या. काही गाठी जितक्या घट्ट पकडाव्यात तितके बंध मजबूत होत जातात, तर कधी गाठी करकसून आवळतात आणि केवळ वळ मागे सोडतात. काही गाठी जितक्या निसरड्या तितके वीण उसवत जातात, तर काही गाठी जितक्या सैल कराव्यात तितके बंध मोकळा श्वास घेतात. अशा या अजब गाठी गुंतागुंतीच्या, पण तरीही हव्या हव्याशा ऋणानुबंधाच्या, हव्या हव्याशा ऋणानुबंधाच्या. कलेवर प्रेम करत राहा. धन्यवाद.